आव्हाड साहेब, साहेब लागेल तुम्हाला. आव्हाड साहेब, लागेल, आव्हाड साहेब नको. साहेब लागेल, आव्हाड साहेब, साहेब लागेल, आव्हाड साहेब नको.
धरपकड जी आहे ती या ठिकाणी सध्या होताना पाहायला मिळत आहे आणि एकीकडे जे पाच आरोपी जे पाच आरोपी आहेत गोपीचंद पडळकर यांचे, त्यांना कुठेतरी अटक करा अशी मागणी जी आहे ती या या सर्व jitendra awhad आणि त्यांच्या कार्यकर्त्यांकडे केली जात आहे. jitendra awhad या ठिकाणी गाडीच्या खाली खाली असल्याचं आपल्याला पाहायला पाहायला मिळते. संपूर्ण आंदोलन जे आहे ते अतिशय उग्र स्वरूपात आमदार jitendra awhad यांनी या ठिकाणी होताना सध्या पाहायला मिळत आहे. आणि सगळ्या सगळे सगळे कार्यकर्त्यांची धरपकड जी आहे पोलिसांकडनं या ठिकाणी होताना सध्या आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि संपूर्ण आंदोलन आंदोलन जे आहे ते उग्र स्वरूपात या ठिकाणी होताना पाहायला मिळत आहे. आमदार jitendra awhad या यांना
या उठा तिकडे, या उठा तिकडे.
आव्हाड साहेब, साहेब लागेल तुम्हाला. आव्हाड साहेब, लागेल. आव्हाड साहेब, साहेब लागेल. आव्हाड साहेब नको. साहेब साहेब साहेब.
उचलण्याचा या ठिकाणी प्रयत्न आपण पाहू शकतो की आमदार jitendra awhad यांना आंदो या- यांना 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 रोखण्याचा प्रयत्न या ठिकाणी होतो. पोलिसांकडे या ठिकाणी धरपकड होते, धरपकड होते. अशा पद्धतीने आपण पाहू शकतो की आमदार jitendra awhad यांना यांना कुठेतरी रोखण्याचा प्रयत्न जो आहे तो या ठिकाणी होतो. परंतु आमदार jitendra awhad
बाजूला घ्या रे, चला गाडी येऊ द्या, चला घ्या, चला.
इकडे थांबवा बाकीचे. साहेबांचा jitendra awhad jitendra awhadांकडे या ठिकाणी या ठिकाणी होताना पाहायला पाहायला मिळत आहेत. आमदार jitendra awhad आक्रमक आक्रमक झालेले असल्याचं
उद्या हाऊस चालू आहे साहेब, लक्षात ठेवा.
पोलीस उपायुक्त या ठिकाणचे आहेत मुंडे यांच्यावरती आरोप लावताना आरोप लावताना पाहायला मिळतात. पूर्ण पोलीस होताना पाहायला मिळत आहेत आणि संपूर्ण कार्यकर्त्यांची धरपकड जी आहे ती होताना
साहेबांना जीवे मारणे, साहेबांना जीवे मारण्याची सुपारी या मुंडे साहेबांनी घेतलेली आहे. साहेबांचा आता मृत्यू होणार आहे. साहेबांची जीवे मारण्याची सुपारी या मुंडेंनी घेतली आहे.
jitendra awhad स्वतः
थोडा गर्दी छोड, जगह छोड, जगह छोड, जगह छोड.
जितेंद्र आव्हाडजी, तुम्ही स्वतः काही करून देऊ नका, परंतु पोलीस या ठिकाणी मोठ्या पोलीस बलाचा वापर करत तुमच्या कार्यकर्त्यांची धरपकड करताय.
हे नको, जाऊ दे.
शांत शांत.
मकोकाचा आरोपी आतमध्ये घुसून मारतो, तो निघून जातो.
हे थांबे, सरका सरका.
आणि जो मार खातो त्याला पोलीस
शांत शांत, दोन मिनिटं.
ह्याच्यावरती माननीय अध्यक्ष ह्यांनी आम्हाला कमिटमेंट दिलेली, मला आणि जयंत पाटील.
कृष्णा.
मी सोडतो.
मागून.
सचिव भुळे यांनी
मागे मागे.
हा हा मी आहे, मागेच आहे.
आम्हाला कमिटमेंट दिली, सोडतो. चिटिंग करतात. अध्यक्ष शब्द फिरवतात,
तो दादा हात खाली घ्या ना, दादा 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 हात खाली घ्या.
अध्यक्ष शब्द फिरवतात. या मंदिरामध्ये अध्यक्षाचं स्थान हे सर्वात मोठं असतं.
अक्षय हात सोड ना अक्षय.
फसवतात. आम्हाला सांगितलं असतं की असं करणार आहे, आम्ही करू दिलं असतं. खोटं बोलता आमच्याशी.
पोलिसांचा बंदोबस्त या ठिकाणी मोठ्या प्रमाणात वाढव.
पाच पाच खुनाचे आरोपी, मकोकाचे आरोपी आतमध्ये घुसून मारतात. ते आहे कुठे? ते कुठे आहेत तुमचे पोलीस? ते आरोपींना
आपण पाहू शकतो आमदार रोहित पवार देखील या ठिकाणी या ठिकाणी आलेले आहेत.
सर, एक काय सांगाल, तुम्ही अगदी एका गाडीच्या पोलिसांच्या गाडीच्या खाली देखील राहून आंदोलन करण्याचा करत होता, काय सांगाल?
आमदार रोहित रोहित पवार आपण पाहू शकतो की
एवढ्या पोलीस आणले, शंभर दोनशे पोलीस आणले. अरे सरकार हमसे डरती है, पोलीस को आगे करती है. हे बिचारे पोलीस तरी काय करणार? हे हुकमाचे बिचारे ताबेदार आहेत. पण मोकोकाचा आरोपी लपवला जातोय, खुनाचा आरोपी लपवला जातोय, हे महाराष्ट्राला समजू द्या. आणि त्यांना लपवण्यासाठी फोर्स वापरला जातोय, हे किती दुर्दैवी आहे.
अगदी रात्रीचे दीड वाजले तरी तुम्ही आंदोलन करतात.
तर आपण पाहिलं तर jitendra awhad या ठिकाणी आक्रमक पद्धतीने आंदोलन करत होते, परंतु नितीन देशमुख यांना संपूर्ण
नितीन देशमुख यांना जे आहे थेट ह्या ठिकाणाहून नेलं जात आहे. एकदा गुपचूप.
प्रश्न नितीन देशमुखचा नाही आहे.
विधानभवनाच्या पाठच्या गेटमधनं आता मरीन ड्राईव्ह पोलीस स्टेशनला घेऊन जा जाण्यात आलेला असल्याचं सध्या आपल्याला पाहायला मिळत आहे.
प्रश्न मारला कोणी कोणाला,
आमदार रोहित पवार हे देखील या संपूर्ण jitendra awhad यांना पाठिंबा देण्यासाठी या ठिकाणी आलेले असल्याचं पाहायला मिळतं आणि संपूर्ण पोलिसांचा फौजफाटा आपण पाहू शकतो की रात्रीचे एक वाजलेत आणि या ठिकाणी.
एकाने खुणवलं, त्याच्या आजूबाजूच्या पाच जणांनी जाऊन मारलं. हा व्हिडिओ सगळीकडे आहे. मध्ये पाच जण कुठे आहेत?